सर्वांना नमस्कार. आज तर संडे म्हणून आणलंय मटण. अगदी आमच्या इकडे गाव साईट असल्यामुळे सगळं गावरान पद्धतीचे असतात, कुठल्याही प्रकारचं पोल्ट्रीचं नसतं. आणि सुंदर असा आमचा धसईवाला दादा आहे, मटणवाला. तुम्हाला शहापूर साईडला कधी आलात आसनगाव कसाराकडे तर धसईचा आपला मटणवाला आहे दादा, प्रसिद्ध आहे का. त्याचं नाव जरी सांगितलं तरी तो असं तुम्हाला व्यवस्थित फ्रेश असं मटण देईल. चला तर मित्रांनो, आज मस्त असा तरीवाला मटण रस्सा बनवणार आहोत आपण. आणि आज मटण रस्स्याला फक्त हे आपण आगळ बनवतो नाही का, एक वाफून घेतो त्या पद्धतीने वाफून घेणार आहोत. मस्त असं कुकर तापलेला आहे आणि एकीकडे भात शिजायचं प्रक्रिया चालू झालेली आहे. सगळेजण मला विचारतात, ताई तुझ्या घरात ती भांडी पितळेची आहेत, तुम्ही पितळेच्या भांडीत बनवता की नाही, असं बरेच जण बोलतात. पण मला आवड आहे भांडी घेणं. हे बघा, हे थोडंसं कढीपत्त्याचा तडका, कांदा आणि थोडासा टोमॅटो टाकणार आहे. आणि आता बघू शकताय पुढे कसं काय करते ते. आता आपण मस्त तेलामध्ये थोडंसं कांदा टाकला आहे, थोडंसं टोमॅटो घालणार आहोत. हे बघा, अर्धा, जास्त नाही, हे हा अर्धा टोमॅटो टाकणार. माझं जेवण बनवण्याची फार साधी पद्धत आहे. आणि आता आपण हळद, ही बघा हळद आपण थोडीशी तेलातच टाकणार आहोत. हे बघा, आणि याच्या बरोबर थोडंसं मीठ. हे बघा, त्या दिवशी आमच्या आहोंनी ना मस्त असं मटण आणलं होतं, त्यांनी असं मी वाफवते या पद्धतीनेच असं वाफवलं. आणि ते वाफून झाल्यानंतर माझी श्रेयाची तब्येत बरी नव्हती, तर त्यांनी इतकं सुंदर असा सूप बनवलेला ना, मजा आलेली. हे बघा, हे आता मटण आपण स्वच्छ धुवून घेतलेलं आहे, हे आपण टाकत आहोत. अशा पद्धतीने आपलं मटण बॉईल झालेलं आहे, बघू शकता. आता तुम्ही जरी हे प्लेटमध्ये घेतलं, त्याला म्हणतात आगळ. हे बघा आगळ काय मला एवढं काय माहिती नाही, आपली साधी पद्धत आहे, पण हे पिलात तर बरं वाटेल. तुम्हाला प्यायचंय? याच्यामध्ये मिठाची पण गरज पडणार नाही आणि काहीच नाही, सगळं परफेक्ट टाकलेलं आहे आपण. आता आमच्या आहो हे पिणार आहे. श्रेया, ए श्रेया, इकडे एक मिनिट.
आता आपण इकडे आपलं पातेलं लावलेलं आहे गरम करायला. सगळेजण मला बोलत असतात, ताई तुमच्याकडे खूप छान अशा हंड्या आहेत. ह्या तर ऑलिमेंटच्या आहेत, तिकडे पण हंड्यांचा बाजार भरपूर आहे. वरती पण बघू शकता तांब्या पितळेचे. आणि माझी दीदी आलेली आहे, तिला मी आता आगळ प्यायला देणार आहे. आगळ काय बोलतात ग याला, काय म्हणतात? Soup soup. आपण भातावरती झाकणी ठेवलेली आहे. श्रेया घे. हे ना खूप पौष्टिक असतं खरं तर, सगळं चव ह्या कालवणातच असते. हे बघा, माझ्या श्रेयासाठी. श्रेया घे आता, ते नको खाऊ, हे खा, आंबट नको घेऊ.
2 दिवस झाले एक बॉटल.
सगळ्यात महत्वाचं सांगते, मी थोडंसं शॉर्टकट मारलेलं आहे, त्याबद्दल क्षमा असावी. पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला वाटण्याची पद्धत दाखवून देणार आहे, मी काय काय वाटण वापरते. आणि तुम्ही मागच्या व्हिडिओत सुद्धा बघितलं असेल की माझी पद्धत फार साधी आहे बनवण्याची. मी काय करते, जास्त आम्हाला तेल जमत नाही दोघांना पण. आता हे खडा मसाला आहे, थोडा गॅस कमी करते, हा टाकते आधी. आणि ह्या वाटणामध्ये आलं, लसूण, कांदा, खोबरं, सुकं खोबरं, हा हे आपण वाटलेलं आहे. हे बघा, मस्त असं तापलेलं आहे भांडा. हे बघा, बस. लोकांना असं धर्मसंकट असतं, मटण बनवायचंय, काय करावं, चला वाटणाची तयारी करावं, मग त्या मटणाला वाफवायचं, 10 तास वाट बघायची, तसे काही प्रकार माझ्याकडे नाही. आता इथे या वाटणामध्ये डायरेक्टली मी दालचिनी, लवंग, काळी मिरी तेलात टाकली. त्यानंतर आपला कांदा, खोबरं, लसूण आणि थोडीशी कोथिंबीर आणि अद्रक त्याची पेस्ट टाकून परतवत आहोत, बघू शकता. आता इथे कांदा का नाही टाकला फोडणीला, कारण की याच्यामध्ये वाफवताना मी कांदा टाकला होता, कांदा कोथिंबीर टाकलं होतं. आता मी याच्यातच टोमॅटो टाकणार आहे आणि जोपर्यंत हे विरघळत नाही तोपर्यंत मी इतर मसाले टाकणार नाही.
हे बघा, टोमॅटो टाकलेले मी. आता यामध्ये आपण हे बघा, हा तरी येण्यासाठी मसाला आहे, राया मसाला, आणि हा माझा घरचा मसाला, मी स्वतः घरी बनवतो आम्ही. ही घरची हळद आहे आणि मीठ. मीठ का कमी घेतलंय तर आधी आपण वाफवताना मीठ टाकलं होतं. हे बघा, आता हे सगळं एकत्रच टाकणार आहे आणि अशा पद्धतीने आपण एकत्र करणार आहोत. आता बघा, इथे तेलाचा वापर कमी केलेला आहे, दिसत असेल तुम्हाला, बघू शकता तेलच नाहीये. आता तेल कसं येईल ते तुम्ही बघा. आणि आपण काय वाक्य बोललोय, मटण तरी रस्सा, हे आपलं मटणाच्या भाजीचं नाव आहे. हे बघा, आता याचीच तरी कशी निघणार ती बघा, तुम्हाला लक्षात येईल. पुन्हा मी हेच पाणी वापरणार. आता बघत राहा तुम्ही कसं तेल सुटेल याला, कसं दमदमून असं वरती येणार ते. हे बघा, हे तेल येणार आता बाजूला. हे बघा, साईडने असं मस्त लागलेलं आहे मसाला, म्हणजे साईडने हे जे काही तेल सुटलंय ना ते मटण आपण जे शिजवलं त्या मटणाचं पाण्याचं तेल सुटलंय, म्हणजे चरबी असते ना ती वितळलेली असते, त्यामुळे तो तेल सुटतो. येतंय लक्षात? तुम्ही पाहू शकताय टोमॅटो टाकला होता तोही विरघळलाय. आता बघा, आता आपण पुन्हा 2 चमचे जे पाणी उरलंय, जेवढं असेल तेवढं, असं काही नाही की 2च चमचे टाकलं पाहिजे किंवा काय, आपण तर रस्सा करणारच आहोत ना. हे बघा, हे बघा, हे दिसतंय का, हे तरी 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 तरी. आता आपण परतवतोय ना, जर थोडं थोडं असं पाणी टाकलं तर खाली हे बघा जळत नाही. हे बघा, आहे का जळलंय का आपला पातेला? बिलकुल नाही जळणार. ओके, आता आपण थोडं थोडं करून हे मटण टाकणार आहोत. एकदा ना तुम्हाला मस्त असं सुक्कं मटण ना, मस्त असं नदीच्या किनारे बसून आपण मस्त असं पाण्याच्या ठिकाणी जाऊन सुक्कं मटण आणि भाकरी बनवूया आपण. माझी संघटना आहे रमाबाई ब्रिगेड. संघटनेमुळे थोडंफार घरात वेळ द्यायला कमी पडतं मला, पण आमच्या आहोंना खूप आवड आहे, त्यामुळे मला थोडंसं त्यांच्याही मनासारखं करायला लागतं. तुम्ही पाहू शकता. आता मागचा ब्लॉग केलेला मी, त्यामध्ये सबस्क्राईब, लाईक खूप वाढले माझे. एक खेकडा रस्सा बनवलेला मी. हे बघू शकता तुम्ही, असं सुद्धा भाकरी बरोबर खाऊ शकता, पण आपण स्पेशल नाव दिलंय मटण तरी रस्सा भात. तर आपल्याला तरी येण्यासाठी वरती पाणी खाली उतरणार, ते पाणी खाली पडल्यानंतर त्याला रस्सा सुटणार. बघा कसं, हे बघा, आता हे पाणी आहे ना पूर्ण खाली उतरणार आहे, त्यासाठी आपण थोडासा गॅस कमी करत आहोत. आता आपण वरचं झाकण काढणार आहोत, किती पाणी खाली आले ते बघूया आपण. बघा बरं किती पाणी सुटलं, बघितलं तर हे बघा, आता काय जास्त मटण शिजवण्याची गरज नाही, कारण की आपलं मटण आपण वाफून घेतलेलं होतं आणि चांगल्या पद्धतीने शिजलेलं आहे. बघू शकता, हे बघा, हे बघा. आता तेवढ्या वेळामध्ये थोडंसं वेळ होतं, तर तेवढ्या वेळात मी कोथिंबीर चिरली होती, आपण आधी पण टाकली होती कोथिंबीर. आता थोडं रश्श्यात टाकूया. तर अशा पद्धतीने आपलं मटण रस्सा तरी, आता तरी बघत असेल तरी कुठे गेली, पण जेव्हा मी गॅस बंद करेल वरती तरी ऑटोमॅटिक येणार. चला तर मग आता जेवताना आपण भेटूया. बघा तर मोकळा मोकळा असा भात, मी बोलली होती ना मोकळा भात होतो पातेल्यात, त्याचं कारण हे बघा, हे बघा पूर्ण मोकळा भात आणि अशा पद्धतीने तरी सुटलेली आहे, तुम्ही पाहू शकताय. मस्त असा तरीदार असा रस्सा तयार आहे. ही तरी दिसत आहे तुम्हाला. तुम्ही पातळ पण करू शकता, पण मी थोडं घट्ट बनवलेलं आहे. चला तर मग जेवायला, चला तर मग आपण जेवायला बसूया. आता ताट वाढायला घेतलेलं आहे, मी बोलली होती मगाशी, ही चपात्या आहेत आणि हा मोकळा राईस आपला तयार आहे. याच्याही पेक्षा मोकळा राईस मी बनवून दाखवू शकते. हे बघा, हे बघा, माझ्या दादूला मी जेवण दिलेलं आहे.
हे बघा, राईस थोडंच वाढते. आणि आपलं हे मटण, काय म्हणताय, मटण तर्री रस्सा. हा बघा, हा रस्सा. ओके. आणि आता ह्या रश्श्याला चव कशी येणार माहितीये का? यावरती असा मस्त असा लिंबू पिळला तर मग या जेवायला. हा लिंबू, आमच्या आहोंचं ताट. तर आपल्या व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब करत जा. आणि या आधीचा जो व्हिडिओ तुम्ही सगळ्यांनी मला साथ दिली, प्रत्येकाने लाईक केलं, सबस्क्राईब केलं, त्याबद्दल धन्यवाद.